माझ्या आजोबांचंच अं, गाणं सादर करतो. घेता प्रसाद श्री विठ्ठलाचा, घेता प्रसाद श्री विठ्ठलाचा, अशा दारिद्र्याचा, अशा दारिद्र्याचा भावानायनात, पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट. सुखी संसाराची, सुखी संसाराची सोडून या गाठ, पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट. धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद दादा, धन्यवाद, धन्यवाद. Thank you so much दादा. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आपल्या लाडक्या परीक्षकांसाठी. सगळ्यांना विनंती आहे की कोणीही विसरायचं नाहीये. शनिवार आणि रविवार रात्री नऊ वाजता कुठल्या चॅनलवर? फक्त आणि फक्त महाराष्ट्र.